नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी एकदम मस्तपैकी भेटलेली आहे हिरवी हिरवीगार ही हरभऱ्याची भाजी आहे. ही भाजी आपण एकदम साफ करून घ्यायची. हे जे देठ असते ते पण थोडे थोडे कमी करून घ्यायचे आणि हे आळ्या बिळ्या असतात म्हणून हे झाडून भाजी घ्यायची असते. ही भाजी एकदम मी साफ करून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारं हे साहित्य, हे मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं मीठ, थोडं लसूण, जिरं आणि तेल. एवढ्या घरच्या साहित्यामध्ये ही भाजी मी आपणास करून दाखवणार आहे. हे मिरच्या मी आता मिक्सरच्या डब्यामध्ये घालून मिरची, लसूण, थोडंसं लसूण ठेवते आणि जिरं पण थोडंसं ठेवते. हे सगळं मी आता बारीक करून मग नंतर आपणास फोडणी देताना दाखवते. हे मी वाटून घेतलेला मसाला आहे. हा मिरची मसाला मी वाटून घेतलेला आहे. ह्याच्यातला मिरची मसाला मी थोडासा काढून ठेवते, कारण हे मिरची मसाला मला खाली भाजीला लावायचा आहे, म्हणून मी त्याच्यातला मिरची मसाला थोडासा काढून मी घेत आहे. एवढा काढून ठेवल्यानंतर हे मी फोडणीसाठी हा मिरची मसाला वापरणार आहे. फोडणीसाठी वापरण्यासाठी मी कढई चालू करून ठेवते. हे मी फोडणीसाठी तेल घालत आहे. हे फोडणीसाठी तेल ते कडकडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालत आहे. भाजीला आता हे मी लावून ठेवलेला मसाला भाजीला लावून घेते. हे मसाला भाजीला खाली लावल्यानंतर भाजीची खूप चव वाढते. हा मसाला आपण भाजीला मस्तपैकी लावून घ्यायचा. बघा भाजीला किती छान मी मसाला लावून घेतलेला आहे. अर्धा ठेवलेला मसाला मी भाजीला लावून घेतले. हे 4-5 कळे लसणाच्या ठेवले होते ते मी घालते. लसूण आणि हा मसाला एकदम आपण तेलामध्ये मस्तपैकी हा मसाला भाजून घेऊया. माझा मसाला मिरचीचा मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता ही मी मिरची मसाला लावून घेतलेला भाजी ही मी आता फोडणीला देत आहे. हे भाजीला आपण सगळा मसाला मस्तपैकी लावून घ्यायचा. ही भाजी खूप छान लागते खायला. त्याच्यामध्ये हे मीठ, चवीनुसार मीठ घाला. मी हाताने सगळा मसाला ह्याला लावून घेतलेला आहे. आता ही भाजी अशीच आपण ठेवायची, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. बारीक गॅसवर अशीच 5 मिनिटं शिजून द्यायचं.
मी हाताने हलवून एक जीव केलेला आहे, तरी पण खालचा मसाला सगळा वर असा घ्यायचा आणि मस्तपैकी सगळी मिरचीचा मसाला सगळ्या भाजीला आपल्या हे हलवून हलवून लागेपर्यंत हलवून घ्यायचा. तेव्हा ह्याला पाणी सुटायला लागलं, मी पाणी ह्याला घातलेलं नाही. ते बघा भाजीला मी पाणी घातलेलं नव्हतं बिलकुल. बघा भाजी किती मस्त शिजून झालेली आहे. आता मी हे बंद गॅस करून खाली उतरून ठेवते. ही भाजी तुम्ही एक वेळ नक्की करून पहा, कारण ही भाजी सीझनमध्येच भेटत असते. आणि माझ्या चॅनलवर जाऊन नवीन नवीन म्हणजे गावरान पद्धतीच्या माझ्या आईच्या पद्धतीच्या मी रेसिपी भरपूरदा अप केलेले आहे, ते तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर एक वेळ नक्की बघा, कारण माझ्या सगळ्या गावरान रेसिपी आहेत. ही सीझनमधली भाजी आहे, ही एक वेळ नक्की करून पहा, म्हणून मी हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी घातलेला आहे. ही बघा माझी कशी मस्त हिरवीगार अशी करून झालेली आहे. ही हरभऱ्याची भाजी माझी हिरवीगार बनवून झालेली आहे. अशाच मी माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपी म्हणजे एकदम गावरान पद्धतीने बनवून ठेवलेले आहेत. मी परत परत सांगत असते, माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या सगळ्या रेसिपी बघा. ही बघा मी भाजी इतकी मस्त केलेली आहे की माणूस एकदम एक भाजी ही सगळी खाऊन टाकेल, इतकी चांगली भाजी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन सगळ्या भाज्या बघा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघितल्या बघितल्या लगेच लाईक करा. Thank you.